हे मसाला Shevga Fry तयार झालेला आहे. हे किती मस्त झालेलं आहे हे तुम्ही पाहू शकता. तुम्ही शेवग्याची भाजी खाऊन कंटाळला असाल तर ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा.
Shevga Fry करण्यासाठी मी कुकरमध्ये स्वच्छ शेंगा धुवून घेतलेल्या आहेत शेवग्याच्या. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकूया. हे मीठ आपल्याला अर्धा चमचाच टाकायचं आहे शेंगामध्ये मुरण्यासाठी. एक शिट्टी होण्याच्या अगोदरच कुकर बंद करायचा आहे. अशा आपण ह्या शेवग्याच्या शेंगा वाफाळून घेणार आहोत.
शेंगा वाफाळेपर्यंत आपण शेवगा फ्रायसाठी मसाला तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी एक दोन चमचे धने टाकत आहे, एक चमचाभर तीळ टाकून घेऊया, एक अर्धा चमचा जिरे, एक तीन चार चमचे खोबऱ्याचा खीस. आता हे खमंग असं आपण भाजून घेऊया. हे मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. हे खमंग असा मसाला भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे थंड झालं की आपण मिक्सरला वाटून घेऊया. Shevga Fry करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. अर्धा चमचा मोहरी टाकूया, थोडीशी जिरे. मोहरी छान तडतडलेली आहे. आता बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. हे कांदा मस्त असा गुलाबी कलर येईपर्यंत असा परतून घ्यायचा आहे. दोन तीन पानं कढीपत्त्याची एक टाकून घेऊया. कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया, जेणेकरून मिठामुळे कांदा लवकर परतला जातो. थोडीशी कोथिंबीर एक टाकूया, चिमूटभर हिंग टाकूया. लसूण अद्रक पेस्ट, ह्या पेस्टमध्ये मी कोथिंबीर व थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे, त्याच्यामुळे ही पेस्ट हिरवी दिसत आहे. कांदा मस्त असा परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता हे वाटून घेतलेला मसाला घालून घेऊया आपण. याची पावडर बनवलेली आहे, ते असं एकत्रित करूया. हे एक दोन मिनिट साधारण आपण असं तेलावरती परतून घेऊया. एक चमचा काळा मसाला घालून घेऊया, एक चमचा कश्मीरी लाल तिखट. हे मसाला शिजण्यासाठी आपण अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया. पाणी टाकल्यामुळे मसाला हे छान शिजतो. आता आपण याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. मी याच्यामध्ये टमाट्याऐवजी दोन चमचे दही टाकत आहे. तुमच्याकडे जर टमाटर असेल तर तुम्ही त्याची प्युरी टाकू शकता. गॅसची फ्लेम कमीच ठेवून आपल्याला दह्याचं दही याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे असं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम ही कमीच असावी. ह्या ग्रेव्हीमध्ये आपण ह्या शेंगा ॲड करून घेऊया. ह्या शेंगा मी कुकरच्या साहाय्याने वाफाळून घेतलेल्या आहेत. ह्या अशा मिक्स करून घ्यायच्या. ह्या शेवगा फ्रायवरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. हे Shevga Fry आता तयार झालेला आहे.
ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.